सतच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान होत आहे भाजीपाला तसेच फळबागांच्या नुकसानीला शेतकऱ्याला सामोरे जावे लागत आहे द्राक्ष हे वार्षिक पीक असून यासाठी पाऊस तसेच उष्णतेची गरज असते मात्र यावर्षीच्या सततच्या पावसाने द्राक्ष बागेची फळ छाटणी घेण्यासाठी काळी परिपक्व न झाल्याने शेतकरी चिंतेत दिसत आहे या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी सलगरेत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी आणि त्यांची विचारपूस केली बेभर वर्षाच्या निसर्गामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत अवकाळी पावसाने या पावसा अगोदर बरेच नुकसान झालेले होते आणि आता सततच्या पावसामुळे द्राक्ष शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे शासनाने आम्हाला कर्जमाफी किंवा मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली तसेच बाळासाहेब होनमोरे यांनी थेट शेताच्या यावेळी होनमोरे यांनी सरकारच्या धोरणावर टीका करत सरकारने शेतकऱ्यांची पिळवणूक थांबावी अशी मागणी केली गेली दोन वर्षे शेतकऱ्यांना ठिबकचे अनुदान देण्यात आलेले नाही शेती आणि औषधे तसेच खतांचे दर वाढल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे शेतकरी राजा फक्त पुढील वर्षी चांगलं पीक उत्पादन येईल या आशेवर जगतो आहे जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताच्या विविध योजना राबवल्या जात असल्याचेही होनवरे यांनी सांगितले तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने शेतकऱ्यांसोबत आम्ही नेहमी आहोत असे अभिवाचन बाळासाहेब होनवरे यांनी दिले यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष वास्कर आप्पा शिंदे माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण एकुणडे कैलास कोष्टी अशोक बंडकर सहदेव कायपुरे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे शेती विकास अधिकारी संजय भोसले साहेब संजयराव साबळे संतोष राजेंद्र कोष्टी संजय कुंठेकर आदी शेतकरी उपस्थित होते लोकलम न्यूज सांगली पावसाचं बागेंची शेती सध्या धोक्यात आलेले तरी काळी पक्वता मिळालेली नाही काळीवर म्हणजे काय पाणी अति झाल्यामुळं बागेंची पानगड विथ काळी पिकण्याचं प्रमाण अतिशय प्रमाण कमी त्यामुळं बागांचं अगदी धोका आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाळासाहेब अनोहरे साहेब यांनी आमच्या शेतीवर डायरेक्ट येऊन भेट दिली पहि मला वाटते पहिल्यांदाच आमच्या रानात डायरेक्ट येऊन भेट देणारे पहिलाच माणूस आहे mm. त्यामुळे त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो त्यांचे आभार मानतो त्यांचे मनापासून परत त्यांनी येऊन प्रत्यक्ष साहेब बँकेचे साहेब साहेब परत आणि लोक त्यांनी येऊन भरपूर प्रमाणात म्हणजे आम्हाला आधार दिला त्याबद्दल त्यांचे मनाप्रमाणे आभार तुमच्या व्यथा सांगितलं का शेतकऱ्यांचे औषध महागाई परत तुमचं या औषधाचं प्रमाण गेल्या वर्षी औषध दोनशे रुपयाला मिळणारे औषध मुळे चार चारशे चार पाच पाचशे रुपये डबल टेबल प्रमाण गेलं पण द्राक्षाचा दर आहे तिथंच आहे बेदनाचा दर आहे तिथंच आहे जे दर वाढायला तयार नाही द्राक्षाचा दर वाढायला तयार नाही पण ती उत्पादन खर्च वाढत गेला खर परत निसर्गाचं लहरीपणा याच्यामुळे शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान हो होत आहे तरी थोडंसं गव गव्हर्नमेंटने लक्ष द्यावे असं मी विनंती करतो आज माझ्या अमेरिक विधानसभा मतदारसंघामध्ये मी सलगरे गाव या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष शेतीच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली या चालू वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला ढगाळ वातावरण असल्यामुळे आणि पावसामुळे मुळ्या कजवा रोग बुरी रोग अशा रोगांना सर्वच पिकं उद्ध्वस झालेले आहेत त्याचबरोबर बागा ह्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कर्ज काढून लावलेले असतात आणि फक्त शेतकरी उद्याच्या आशेवर जगत असतो पुढच्या वर्षी फळ चांगले येईल पुढच्या वर्षी फळ चांगले येईल आणि कर्ज फेडलं जाईल ह्या तो जगत असतो पण द्राक्षे बागा या चालू वर्षाच्या प्रचंड पावसामुळे खूप मोठ्या अडचणीत आलेल्या आहेत काड्याच पक्व झाले नाहीत त्यामुळे फळ चाटणीच करता येणार नाही अशी अवस्था झाली नाही काही शेतकऱ्यांनी धाडस करून आता फळ चाटणी घ्या लागलेत पण त्या फळ चाटणीच्या झाल्यानंतर काडे तयार होऊन त्याला किती फळ येतील ह्या शेतकऱ्यांना शासनता आहे या, या शासनानं साधं ड्रीपचं सुद्धा पैसे गेल्या दोन अडीच वर्षापासून दिले नाहीत कुठलाही खर्च शासन करत असताना फक्त आश्वासन झालं आहे शेतकऱ्यांच्या नावावर मते मागतात प्रत्येकजण म्हणतोय शेतकरी जागला पाहिजे शेतकरी वाचला पाहिजे शेतकरीच आपल्याला अन्नदाता आहे पण शेतकऱ्यांच्यासाठी वापर केला जातो पण शेतकऱ्यांच्याकडून बघितलं जात नाही ना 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 हा शासनाला माझे आव्हान आहे की खरं आनंद शेतकरी आपला आहे आणि फक्त तुम्ही पहिल्यांदा शेतकऱ्याला जगवला की शेतकरी सगळ्यांना जगवतील अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांना वेळेत पाणी आणि स्वस्तात जर औषधाने खत दिलं तर आज औषधाचा खर्च बघितला खतांचा खर्च बघितला आणि मजुरीचा खर्च बघितला तर शेतकऱ्यांना शेती परवडत नाही असे झाले शाश्वत विकास करायचा असेल तर हवे भाऊ शेतीला दिला पाहिजे ह्या दृष्टीनं आणि आज इथं जे पावसामुळं लहरी पणा या निसर्गाचा असते कधी पाऊस असतो जास्त कधी उन्हाळा पडतोय आणि कधी दुष्काळ पडतोय अशा अवस्था असते शेतकरी अशा अडचणी जगतोय तर या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी माझ्याकडून आमच्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या गटाकडून आमचे नेते जयंत पाटलांच्याकडून जे जे काय करता येईल सहकार्य आम्ही करू मला जिल्हा बँकेच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना नेहमीच मी सतत संपर्कात असतो त्यांच्याशी नेणाऱ्या अडचणीला नेहमी मदतीला <देते> धावून जात असतो शेतकरी नेहमी वाईट संपर्क असतात जिल्हा बँकेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही एक परवा खूप चांगली योजना शेतकऱ्यांच्या मुलींच्या लग्नासाठी दहा हजार रुपये मोफत द्यायचे आम्ही ते केल्या कारण शेतकरी जिल्हा बँकेला जिल्हा बँक ही बँक आहे शेतकऱ्याची बँक असताना शेतकऱ्यांच्या बँकेच्या सभासदांना काहीतरी लाभ द्यावा ह्या दृष्टीने आम्ही एका मुलीला एका वर्षी दहा हजार रुपये जर त्या शेतकऱ्यांना दोन मुले असो तीन मुलं असो प्रत्येक वर्षी जर लग्न होत गेले तर आम्ही काही निकष लावला नाही की त्यांना एकच मुलगी पाहिजे दोनच मुली पाहिजे त्या शेतकऱ्यांच्या असतील तेवढ्या मुलींना आम्ही प्रत्येक वर्षाला मात्र दहा दहा हजार रुपये द्यायचं नियोजन केलं आहे आमच्या जिल्हा बँक खूप स्ट्रॉंग आहे खूप चांगला नफा हा शेतकऱ्यांना कसं वाटत येईल हा आम्ही बघण्याचं धोरण आम्ही यावेळी अनुभवलेलं आहे